Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मिरवणूक मार्गावरील अतिक्रमण काढा, गणेश भक्तांची शांतता बैठकीत मागणी. गणेश उत्सव डीजे मुक्त साजरा करा. तहसीलदार अभिजित जगताप यांचे आवाहन. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री गणेश उत्सव मोठ्या आनंदात साजरा होणार असल्याने पोलीस विभागाकडून शहरातील बालाजी मंगलम येथे दिनांक पंचवीस रोजी गणेश भक्त, अधिकारी, पदाधिकारी यांची शांतता बैठक घेण्यात आली. या बैठकीत तहसीलदार अभिजित जगताप, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी गणेश उत्सव डीजे मुक्त साजरा करण्याचे आवाहन केले. तर या बैठकीत गणेश भक्तांनी शहरातील मिरवणूक मार्गावर असलेले अतिक्रमण तात्काळ काढण्याची मागणी केली. गणेश मंडळ भक्तांना उपस्थित अधिकाऱ्यांनी गणेश मंडळासमोर विविध देशभक्तीपर कलाकृती सादर करून समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्याचे आवाहन करत गणेश उत्सव डीजे मुक्त साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी विसर्जन मार्गावर लोंबकळलेल्या तारा दुरुस्ती करण्याची सूचना आली असता मराठा राज्य वितरण महाराष्ट्राचे अभियंता शिंदे यांनी सर्व तारा दुरुस्ती करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, अभियंता विशाल ढोरे, रोहित डुकरे, स्मानंद मामिलवाड, मझर शेख, विजय शिंदे, गणेश जाधव यांच्यासह तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, गणेश मंडळाचे कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.